अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क 8208700359।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राहुरी येथे क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. राहुरी शहरातील महात्मा फुले चौक येथे क्रांतीसूर्य माई सावित्रीबाई फुले यांची आज जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त सर्व बांधवांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यावेळी सचिन भाऊ मेहत्रे, दीपक गुलदगड, डॉक्टर देवेंद्र शिंदे, जीवन गुलदगड, योगेश सुराणा, प्रशांत जोशी, आनंद दिघे, गायकवाड सर उपस्थित होते. प्रतिनिधी दत्ता जोगदंड, Active Marathi News, राहुरी.
देशामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये महिलांना गुलामगिरीचं जीवन जगावं लागत होतं आणि त्यावेळेला मनुस्मृती रस्त्यावर होती आणि मनुस्मृतीने महिलांना अतिशय शूद्र पातळीचं जीवन जगण्याचं त्यावेळेला कार्य त्यावेळेला मनुस्मृतीने केलं. परंतु या सावित्रीबाई फुले यांना आपण सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पत्नी म्हणून आपण त्या ठिकाणी समजतो, मान्य करतो आणि ते आहेतच. तर त्यांना सपोर्ट म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिल्या महिला शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि त्यांना भविष्यामध्ये या ठिकाणी महिलांचा सन्मान करण्यासाठी या देशामध्ये अग्रेसरप्रमाणे आणलं. आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपण जर पुण्यामध्ये बघितलं तर पुणे विद्येचं माहेरघर समजलं जातं, परंतु ते कशामुळे समजलं जातं तर केवळ महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य आणि सावित्रीबाई फुलेंचं कार्य म्हणून हे पुण्याला विद्येचं माहेरघर समजलं जातं. सावित्रीबाईंनी पहिली शाळा, मुलींची शाळा मराठा आपल्या पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये सुरू केली, ते आपल्याला आत्ताची त्या सगळे तरुण पिढीला कदाचित माहीत असेल. आणि स्वातंत्र्य मिळून तब्बल 75 वर्ष होत आले, परंतु त्या महात्मा फुलेंचं आणि ज्योतिबाईचं जे काही भिडेवाडा हे काही स्मारक आहे, त्या स्मारकाचं आज देशाने, राज्याने त्याचं पुनर्जीवन करण्याचं ठरवलं आहे. आणि ज्या वेळेला भिडेवाड्यामध्ये ज्योतिबाईंनी शाळा सुरू केली, ज्योतिबाई शाळेत जायच्या, त्यावेळेला अक्षरशः त्यावेळेच्या पेशव्यांनी त्यांच्या अंगावर दगड, शेण असं मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या कार्यात त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला.
शाळा भिडेवाडची त्यांनी बंद पाडली त्यावेळेला. परंतु त्या ठिकाणी एक मुस्लिम महिला फातिमा बी शेख यांनी आपलं घर त्या सावित्रीबाईंना शाळेसाठी सुरू करून दिलं. आणि आजही पुण्यामध्ये आपण जर गेलं तर फातिमा नगर म्हणून नगर पुण्यामध्ये प्रसिद्ध आहे. तर अशा पद्धतीने शिक्षणाचं जे काही महान कार्य आज वास्तविक पाहता महिलांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सावित्रीबाई फुलेंची घराघरामध्ये जयंती साजरी केली पाहिजे. आज महिला या मानाने जगतात. आज देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, देशाचे पंतप्रधान महिला होऊन गेल्या, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती देखील महिला आहेत. परंतु महिलांचं या ठिकाणी उदात्तीकरण कशामुळे झालं, त्यांना या ठिकाणी जगामध्ये मान कशामुळे मिळालं, तर केवळ या सावित्रीबाईंच्या फुलेंच्यामुळे मिळाला आहे. याची आपण सर्व महिला
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.